नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आताच आज सकाळ आताच 7 वाजता आलेलो घरी आम्ही, कुठे आंबळगडला गेलो होतो. त्याच्यानंतर आता परत नवीन ब्लॉग सुरू केला आहे. तर आता 31चा प्लॅन, 31चा म्हणजे आधीच करून टाकतोय, कारण नयनने आलेले आहेत ते
ते पण आकडा.
तू घाबरू नका.
मुंबई चालले.
हा
हे बघा नयन हात करतोय बघ.
टाक टाक.
हा हा टाकतो.
अरे मी हो ना, कोणतं कोणतं हो न चलता.
नयनने त्याच्या आलेला आहे
चल
नवीन मेंबर. पोटे इकडे बघ,
तू घाबरू नको. हे कोणा पाठवलं?
तू बघ चालू हा नवीन मेंबर आपला.
आमचे पोटे
आणि हे बघा इकडे चूल पेटवतोय आपण.
अरे कोणी हो ना पोरं मेरवर म्हातारा
आणि आपला ए वस्तू काय आपली नाही हा इथे लाईटी वान, लाईटी वान हा मिलो थांबा दाखवतो.
हे इकडे ये ना, तुला दाखवतो.
हे बघा चिकन फ्राय करतोय, काय कौल फ्राय ना, ते कौल बिल धुवून आणलेला आपला.
फुकऱ्या मार.
आणि ह्या इकडे चिकन ठेवलेला दाखव त्याचे. हे बघा, आणि प्लेट तिकडे इकडे कोयता बिता आणि हो इथे बसलो आणि रस्त्यात.
अरे अरे काम करू.
आणि इकडे बघा नवीन आपली सोय केला ना, आणि तेजान सर्व बनवून बिवून आणला, चिकन आणून दिलं आपण येताना. तर न ब्लॉग होऊन जाऊन दे एकदम खतरनाक.
अरे आई धावरून नीट पेटवा.
चला हे बघा इकडे चूल चूल पेटवतो इकडे.
तुका माहिती अरे तू धुणार ना
काय बघा काय करतात, म्हणजे आता कोण काय करतात तर काय समजत नाही.
हे पाताळ
नवीन मेंबर आहे का मुंबईत नाही आलेलो हा.
जवळ मेला पाताळ आहे नट्या
हा दे पात्र.
आणि हे बघा काय करतात ते आता.
नट्टू ए नट्टू
त्याच्या टॉर्च कशाला, हे बघा इकडे नयन हॉलिजन आणला ना
हे घे.
वरना तापता का?
सेन्सर वाला.
दे. अरे खूप करा.
हो बघा चिराग आहे एक, शौर्य वगैरे कोण नाही आता इकडे. शौर्य चिकन खात नाही ना, ते लोट करतो.
हो घे. अरे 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 धुमणार ना मेले पहिला
ते तिकडे होतं, ते पाण्यात आणूक दिले होते.
धुमात धुमात ते माचीच मग माचीच.
अरे धुमात रे आपण ना बाबू बरोबर
ते बघा आपली चूल बिल पेटली आहे इकडे.
ते झाड उचलते.
हा असं सोड.
तर कौल पण गरम झाला चांगला, तर त्याला बिल सोडून घेतो.
हा सोड सोड. बरोबर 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 बरोबर. बाबड्या पुढे घे पुढे घे.
कौल धुवून आणलेला पण तो दिसता जरा वेगळा.
एक साइड का गेला सगळा.
एक सेकंड जाणार
खालती दगड लाव. साईडला दगड लाव ना.
कपडी लाव ना कपडी. हे बघ, बघ. त्याचे बनवतो सगळं रे.
तेच टाक, ते भरून दे, डबके भरून दे,
होऊन दे, होऊन दे त्याच्यात
त्याच्या
डबके भरून दे ते.
आपल्या वरणा फक्त जरा जरा ठेवून दे.
पुऱ्याला लाव.
ओके चल काम 25.
सगळे इकडे कुक. हा
अरे वा
आवाज यायला पाहिजे. पाणी आहे उम्याची,
दे दे दे.
पाणी आहे.
फेशल फेशल. हे माझं पण कुठं की सुभाषा पाठवून दे.
मग तू बी इलोच
सुभाषा पहिला दे.
हे पकड.
कौल फ्राय
सुभाषा पाठवून दे.
त्याच्यान घरना करून आणला तर टॉर्च मार,
चिकन लॉलीपॉप हा. अरे वा. ए बाबू गिरेबी बनवू बोलतो आपण ना रे. मला सांग ना किती तुम्ही मी बनवलं असते ग्रेव्ही मस्तपैकी.
टॉर्च मार, टॉर्च मार.
तेल पडता हाताने.
एक पाणी आणलं, पाणी हा धुवायला.
बरोबर एक नंबर ना.
अरे मस्त आहे. Good good.
त्याच्या पलटू तयार राहा,
त्याच्या आता पान आता तयार सोड त्याच्या वरनं.
ए मी हेना बाबू हेना ना पडत ना ते.
हळूहळू सोड.
तिकडे त्या कोपऱ्यात सोड.
थांब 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 मी हो थांब मी हो.
तू असं मारते. ओके हा लावून दे, काय नाही.
टाक टाक सोड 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 सोड.
त्याच्या पलट त्याला हा खाली पलट पलट कर.
बस करपात नाही. बस मेला एवढ्या भाजू सगळ्या.
किती आबा अजून
चिमटा दे. चिमटो दे.
चिमट्यान पलट हबो हबो धू का धू.
पायाखाली.
तुझ्या पाया का रोड आहे रे, मजा
पाणी मार रे याच्यावर.
हे बघा मंडळी एवढी हा इकडे पाच सहा जण आपल्या गावचे गावचे पोरांनी नयन त्याच्या वगैरे आले आहेत मुंबईत ना.
नाही, ती मजा सुट्टी नाही.
त्यामुळे उद्या 31st आहे, तर आज आपण करून टाकूया सर्व, कारण ते पण आहेत, त्यांना पण मजा घेऊन दे.
माझ्याच पाठव.
गावाकडे काय नयन तर काय नसता एवढं कोणत्या पार्टी बिर्टीत, म्हणजे नयन काय त्याच्या वर्ग होतो गेल्या वेळी, तेव्हा आपण काय ब्लॉक वगैरे केला नव्हता.
मला पाठवतो येण्याचा पोरगो आणि तो
तर आज करून टाकूया ते कौल फ्राय. त्याच्या ते हलतं होता. हे बघा, नाही टोप दाखव ना असं, टोप टोप.
बाबा मग मसाला तू मला बोलतोस ना, आपण मसाला केलेला असतो माहिती आहे तुला ना?
हे बघा आपण चिकन आणला होता, किती 1-1.5 किलो होता असा, तर आपण घरना
ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्ही
काळा काळा लागता येतं सगळं.
मॅरिनेट करून घेऊन येलेला.
ह्याच्यात
काय दोन चांगले.
तर त्याच्यानंच काहीतरी मी आपला तिखट वगैरे लावून आणला होता त्याला.
ग्रेव्ही बनवतो, ग्रेव्ही लय भारी झालं.
हे बघा जरा काळो काळो दिसत, म्हणजे घारा घारा दिसत एकदम, काळोख होता ना.
बघूया बाबडे आमचं काय करतो.
हे बघा बघा मस्त शिजला तसा. आता काळोखात ना एवढा खास दिसणार नाही आपल्याला, तरी पण नयनाने एवढी सोय केला ना लाईटीची
दादा दाखवतो तुझ्या ए
कौल फ्राय गाईस, कौल फ्राय.
आपली.
हा
ए उदेव
रस्त्याच्या कडनिकात बसलेली तर सर्वजण बघतो.
31st.
31st वाडीत झाली अशी वाटक नको. मस्त वास पण मस्त येईल ना.
तेल नको.
हा मस्त आलं ना, करपटला जरा.
हो झालं, हो हो पण चांगलं झालं.
हे ते बेडकं कशी
उलटा ओय उलटा करला का परत परत ना तेच म्हणतो नाही, कडक होईल ना ते.
अरे उलटच केलेला तो, परत दिलो जा.
बघ
तू उद्याच आता ये, उद्याच आता ए बाबू
उद्या झालेली सकाळी. मधी आणूक लागत
हे बघा
मध्ये तापलेला ते मोठा आहे ना.
एका इकडे टाकूया आणि मग त्याका मध्ये घेऊया. या नवीन आहे ते.
या एक ट्रिप ती झालेली होत. हो बघा एक काढला नाही वाटता. नाही मोबाईल दाखव ना तुझा,
काढू नका, एक टॉर्च दाखवली.
दे मी हातात चालू करून दे माझ्या. हे मस्त आलं त्याचे काढ आता.
नाही येडे पण नरम आहे जरा.
हो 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 शिजवतो वाटतं इकडचं. हो हो इकडचं बघ.
नरम आहे जरा.
हो हो शेवटचं
हो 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 आताच टाकलो. हो
नाही हाय तर चांगलं आलो आहे तो काढ.
अरे मला
वाजलो.
चल एक एक
बोलतात ना,
अरे येडे नाही
काढून घे त्याच्यात.
तुम्हाला बनवतोस ना, ए बनवतो ना, मला सांगितलं
नरम आहे. तो काय टाक.
हे बघा
तो आता अजिबात टाकू
मी गिरेवी बनवतो
मस्त आलं तर.
नाही.
हे नाही इष्ट पुढे कर.
गिरेवी गिरेवी गिरेवी
नाही हो बघ हो बघ. ग्रेव्ही.
मस्त आलं, चल एक एक काढून घे.
गिरेवीमध्ये एक नंबर होतो, त्याला माहित आहे हे ना हो?
हे बघा मस्त आलं. असं आपण
होय
एक नंबर
पटापट हे बघ एक नंबर दिलं ना.
गिरेवी.
वास आता घेऊन बघा तुम्ही कॅमेऱ्यात नाही.
अरे खरोखर कॅमेऱ्यात वास घेणार असं तो. हे जरा मोबाईल कमी वापर चिराग तो बघ तिकडे.
वास येते कोणा सांगतो
हे बघा आपल्या भरपूर अजून हा एवढा तरी पण तरी आम्ही कमीच आणलेला, किती 1.5 किलो जवळपास, एकच किलो.
तिकडे ठेव. 1च किलो.
हे त्याच्या पड्या त्याच्या पड्या.
एवढं आणलं.
हे बघा बहुतेक आपला ना झाला.
शेवटचा विचारतो भाजू काय
अरे दाखव इकडे.
तो
हे बघा बहुतेक ना आपला भाजून झाला. आणि हे बघा इकडे अजून नाही टोपाचा काय दाखव दाखव. हे बघा बघूया. हे बघा अजून थोडा अजून 1-2 वेळा होत असा एवढा हा.
पीस आहे तो, तो तेजस्वीने खाणार आहे.
आणि हे बघा अजून इकडे भरपूर आहे, इथे दिसणार नाही एवढा.
2 पीस आहेत.
थांबा जवळ जाऊन दाखवतो.
एक लेग पीस माझा, एक लेग पीस नाही यांचा.
हे बघा बहुतेक हा बघा जरा लाईटची पॉवर कमी झाली हा.
चाल.
आणि हे बघा चिकन आले दाखव इकडे किती आला बाजून, एका जागेवर बसून मी तर नाही.
एक
आणि हे बघा शेवटचा राहिला फक्त, शेवटचे शेवटचे लेग पीस फक्त राहिले दोन.
अभी ये मेरा है गाइस, ये मेरा है और ये तेरे गोटे दो. ये मेरा है.
नाही नाही त्याच्यात एक एक.
काळोख पण होत चाललो आम.
मेल्या अजून काळो.
बघा शेवटचे 2 पीस होत त्यांचे.
तो सुटला ना माझा दाखव.
हे बघा बाकी सर्व झालं ते दाखव इकडे.
हो माझो मेल्या प्लेट आणि त्याच्या करापलो.
प्लेट बीट बघा खाईन आणलेले 350 रुपये.
अरे हा
तर चला सर्व आपला झालेला, आता खाऊ का बसूया इथेच आणि इस्तो इस्तो मालूया आणि चला. हे बघा मंडळी इकडे, अरे दाखव आर्यन, हे बघा एवढे पीस झालेले होत.
गाय तुझे प्ले शकतो
इकडे बसा लाईटीच्या आसरे, थंडी पण लागता ना थोडी थोडी. हे बघा होय गौतम पाटील.
त्यांच्या दोघे
हे बघा त्याच्यात लॉलीपॉप
बरं त्याच्या लॉलीपॉप बारके झाले.
नाही ना लॉलीपॉप, आणि हे आमच्या सर्वांची लॉलीपॉप.
नाही मोठो
लॉलीपॉप नाही इकडे आण.
उम्याचा लॉलीपॉप बघा केवढूसा.
हे बघा मंडळी आपल्या चिरागा इकडे
उम्याचा लॉलीपॉप बघ. उम्याचा लॉलीपॉप
बघा छोटा पाकिट.
पाडा पडणार.
अरे इथे ठेवून खावकत बसा, वाटून कशा घेता.
ए कोंबड्याचा. अरे अरे ढकलतो तुम्हाला. अरे ए बाबा ए ए तांबे तांबे
या बघा चला खाऊया आपण.
काय रे बाबा. अरे
तू तू चुलीत बशी.
काय करू काढ
मस्त आलो हा.
ए चपलो नाही चपलो नाही.
म्हणजे इकडे यावा बसा.
माझा लॉलीपॉप झाला होता.
मेल्यानो मी बनवलो म्हणून.
ताट फत्ते झाला इकडे त्याच्या सोलता का आणि नवीन एक सोलता फक्त त्यांका एक एकच भेटलो आम्ही. हो एक हा बघ इकडे होय ना, आता दडवून ठेवला होता वाटत नाही, आता जाऊन पडला ना त्याच्यावर परत. मी खाऊन झाला, माका दोनच भेटते. हे बघा मंडळी महिन्याची लाईट आता जरा नरामल्या दातात अडकला रे.
गेली गावातला. तिकट लागला.
तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला
मस्त अरे अजून लागला.
कोकणी टवाळ पोरं, कोकणी टवाळ पोरं.
सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओ अजून काहीतरी बघा.
झापूक झुपूक.